खासदार निलेश लंके यांच्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी शशिकला अनिल राठोड उतरल्या मैदानात. आई शकुंतला ज्ञानदेव लंके देखील आंदोलनस्थळी उपस्थित. कायद्याची दप्तरं वेशीवर टांगून हप्तेखोरीचा धंदा चालवणाऱ्या एलसीबीनं स्त्री अत्याचाराच्या अनेक प्रकरणांमध्ये लाच खाऊन गुंडांना पाठीशी घालण्याचं कारस्थान केलंय. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या हस्तक्षेपानं अनेक प्रकरणं दडपली जात आहेत. सामान्य नागरिकांबरोबरच महिला देखील नगर शहरामध्ये असुरक्षित आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके यांनी पोलीस प्रशासनाच्या विरोधात सुरू केलेल्या उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी दिवंगत आमदार अनिल राठोड यांच्या पत्नी श्रीमती शशिकला अनिल राठोड या देखील मैदानात उतरल्या. त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर सुरू असलेल्या निलेश लंके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी उपोषणस्थळी येऊन लंके यांची भेट घेतली. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. लंके यांनी अनिल राठोड यांच्या पावलावर पाऊल ठेवून अन्याय अत्याचाराच्या विरोधात रस्त्यावर उतरून संघर्ष केलाय. आमदार अनिल राठोड यांची आठवण या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना झाली. नगर शहरात महिला कशा असुरक्षित आहेत याच्या तक्रारींचा पाढाच त्यांनी लंकेंसमोर वाचला. महिला अत्याचार, अन्याय याला आळा घालण्यासाठी आपण अनिल राठोड यांच्याप्रमाणे सनदशीर मार्गानं रस्त्यावर उतरून आंदोलन करू असं शशिकला राठोड यांनी यावेळी सांगितलं. शहरात सायबर क्राईम, सोशल मीडिया याद्वारे महिलांची आर्थिक फसवणूक मोठ्या प्रमाणावर होते. महिलांना फेसबुक, इंस्टाग्रामद्वारे अश्लील फोटो व्हायरल करण्याच्या धमक्या देऊन शारीरिक आणि मानसिक शोषण केलं जातं. कौटुंबिक अत्याचाराच्या अनेक घटनांमध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी हस्तक्षेप करतात आणि पोलिसांवर दबाव आणतात. त्यामुळे पोलीस लाचखोरीचे प्रकार करून अपराध्यांना सोडून देतात. जागा बळकावण्याच्या अनेक प्रकारात महिलांचा वापर करून प्रकरणात आडव्या येणाऱ्या लोकांच्या विरुद्ध खोटे गुन्हे दाखल केले जातात. या प्रकारांकडे स्थानिक पोलीस सोयीस्करपणे दुर्लक्ष करतात. सोनसाखळी, मंगळसूत्र, दागिने यांची रस्ता लूट, छेडछाड असे प्रकार राजरोसपणे सुरू आहेत. शाळा महाविद्यालयात तसंच क्लासेस ज्या ठिकाणी भरतात अशा ठिकाणी मवाली गुंड रस्त्यावर घोळक्याने उभे असतात. कॉलेज कॅम्पसमध्ये विद्यार्थिनींना हे गुंड मवाली टार्गेट करतात, त्यांना प्रेमाच्या जाळ्यात ओढतात. शहरात लव जिहादच्या अनेक प्रकरणात पोलिसांनी हस्तक्षेप करण्यास नकार दिलाय. त्यामुळं अनेक गोरगरीब तसंच श्रीमंत घरातील हिंदू मुली अडकलेल्या आहेत. त्यांना सोडवण्याचं पवित्र काम हिंदू धर्मरक्षक आमदार अनिल राठोड यांनी शेवटच्या श्वासापर्यंत केलं. या प्रकरणांमध्ये पदोपदी त्यांची आठवण नगरकरांना होते. या अत्याचारांचा बिमोड करण्यासाठी राठोड यांची धर्मपत्नी या नात्यानं आपण रस्त्यावर उतरू याला सर्वतोपरी पाठबळ आणि संरक्षण खासदार निलेश लंके यांनी द्यावं असं आवाहन शशिकला राठोड यांनी केलं. यावेळी निलेश लंके यांच्या आंदोलनस्थळी त्यांच्या मातोश्री शकुंतला ज्ञानदेव लंके या देखील आल्या होत्या. माध्यमांशी बोलताना त्यांचे डोळे पाणावले.
आज या ठिकाणी निलेश लंके साहेब खासदारांनी जे आंदोलन केलेले आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आले मी. साहेब पण आमचे असेच आंदोलन करायचे, मला त्यांची आठवण झाली म्हणून मी त्यांना भेटायला आले. आणि महिलांचे खूप प्रश्न सुरक्षेसंबंधी नगरात झालेले आहे, चेन स्नॅचिंग वगैरे.
छेडछाड महिलांची असे खूप वाढलेली आहे. याच्याकडे प्रशासनाचे लक्षच नाही आहे. म्हणून प्रशासनाने हे ह्या- याबद्दल काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि खासदार साहेबांनी जे आंदोलन केलेले आहे त्याच्याबद्दल काहीतरी दखल घ्यावी लागेल.
यावेळी विक्रम राठोड, प्रथम महापौर भगवान फुलसुंदर, दिलीप सातपुते, शिवसेना उबाठा गट उपजिल्हा प्रमुख गिरीश जाधव, योगीराज गाढे, नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संजय शेंडगे, नामदेव पवार तसंच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, मेट्रो न्यूज.